संक्रांती स्पेशल तांदळाची बोरं. त्यासाठी घेतलं आहे एक वाटी तांदळ, वाटी, छोटी वाटी तीळ, एक वाटी तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, एक वाटी तूप, अर्धा वाटी आणि गुळाचा पाक. सगळं सामग्री मिक्स करून गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ, तीळ, तूप आणि गुळाचा पाक. पीठ चांगला मळून घ्यायचं. सगळं मिक्स करून पीठ मळून घ्यायचं. 20 मिनटं झाकून ठेवल्यानंतर त्याचे बारीक बारीक गोळे करायचे. आणि मग कढाईत तेल तापत ठेवायचं आणि तेल तापल्यावर त्याच्यात ते बोरं फ्राय करायचे. तांदळाची बोरं बोलतात कोकणी पद्धतीमध्ये. संक्रांतीमध्ये कोकणमध्ये जास्त करून तांदळाची बोरच करतात. डीप फ्राय करायचं चांगलं.